बोलो भारत माता की वंदे.
भारतीय संविधानाच्या निर्मितीत ऐतिहासिक प्रवासाचा गौरव आणि संविधान मूल्यांची जाणीव ताजी करण्यासाठी बेळगावात संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान, संविधान समर्पण दिनानिमित्त शहरात भव्य संविधान जथ्याचे आयोजन करण्यात आले होते. राज्य सरकार, जिल्हा प्रशासन, महापालिका, समाज कल्याण विभाग आणि दलित संघटनांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबवण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयातून निघालेल्या या जथ्याने चन्नमा सर्कलमार्गे मार्गक्रमण करून डॉक्टर आंबेडकर उद्यानात विसर्जन केले. या जथ्यातून राष्ट्रीय एकात्मता, सामाजिक न्याय आणि समानतेचा संदेश देत जनजागृती करण्यात आली. कार्यक्रमाने संविधान मूल्यांचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित केले आणि नागरिकांमध्ये जागरूकता वाढवली. विविध धर्म, भाषा, संप्रदाय आणि चालीरीती असूनही सर्वांना एकात्मतेच्या सूत्रात बांधणारे सामर्थ्य भारतीय संविधानात असल्याचे प्रतिपादन दलित नेते मल्लेश चौगुले यांनी केले. ते शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात आयोजित संविधान दिन कार्यक्रमात बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून झाली. उपस्थित नागरिकांनी संविधानाची उद्देशिका सामूहिकरित्या वाचून एकात्मता आणि लोकशाही मूल्यांची प्रतिज्ञा केली. संविधान शिल्पावर पुष्पवृष्टी केल्यानंतर रोपट्याला पाणी घालून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर भारतीय संविधानाच्या मूळ प्रतीविषयी माहिती देणारा लेख वाचण्यात आला. संविधान दिनाच्या निमित्ताने जिल्ह्यातील शाळांमधील भाषण स्पर्धेत विजयी झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना गौरवण्यात आले. यावेळी अधिकारी, समाजसेवक, विविध संघटनांचे प्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी आणि स्थानिक नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ದೊಂದಿಗೆ ಎಲ್ಲ ಸಾರ್ವಜನಿಕರಲ್ಲಿ, ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಲ್ಲಿ ಒಂದು ಅರಿವು ಮೂಡಿಸ್ತಕ್ಕಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇದು. ಇವತ್ತು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಭಾಗವಾಗಿ ಜಾಥಾವನ್ನು ಹೊರಟಿದ್ದೀವಿ. ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರ ಉದ್ಯಾನವನದಲ್ಲಿ ಜಾಥಾದ ನಂತರ ಅಲ್ಲಿ ಒಂದು ಸಾರ್ವಜನಿಕ ವೇದಿಕೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಉಪನ್ಯಾಸವನ್ನು ಎಲ್ಲವನ್ನು ಏರ್ಪಡಿಸಿದ್ದೀವಿ. ಇದನ್ನು ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ಆಚರಿಸ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಜೈ ಸಂವಿಧಾನ್!
ಜೈ ಸಂವಿಧಾನ.